विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आचल शिवाजी पवार आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao आहे. आज मी तुम्हाला मी वाचलेल्या एका पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. हे पुस्तक मी आमच्या शाळेच्या ग्रंथालयामधून वाचले आहे. आमच्या शाळेच्या ग्रंथालयामध्ये विज्ञानाची, शास्त्रज्ञांची, गोष्टींची असे खूपच पुस्तके आहेत. त्यापैकी मी हे एक गोष्टीचे पुस्तक वाचले आहे. याचे नाव आहे धाडसी आजी. या पुस्तकाचे लेखक आहेत वर्षा गजेंद्रगडकर. या पुस्तकाची किंमत आहे 100 रुपये. या पुस्तकामध्ये या धाडसी आजीविषयी खूप छान माहिती दिलेली आहे. धाडसी आजी व खूप गोष्टी लिहिल्या आहेत. त्यापैकी मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे. पहिली म्हणजे राजाचा आजारावर उपाय. एक राजा होता, तो खूप आरामात राहत होता. त्याचे चांगले चालले होते. राज्य पण मोठे होते. त्याचे सैनिक पण खूपच मोठे होते. तो खूप चांगल्या प्रकारे जात येत होता. त्याला खूप आनंद वाटत होता. पण युगायुगाने थोडे काही काळाने राजा आजार झाला. राजा आजार झाल्यानंतर त्याने खूप प्रकारे खूप वैद्यांनी त्याचे शिक्षण घेतले व त्या वैद्यांनी त्याचे आजारावर शिक्षण घेतले, पण कोणालाही काही त्याचा उपचार कळेना. मग राजाने आपल्या आजाराचा उपाय शोधणाऱ्याला बक्षीस देण्याचे ठरवले आणि मग बक्षीस देण्याचे ठरवले. मग तिथे एक माणूस आला. तो त्याला म्हणाला, तुम्ही एका माळरानावर जा व तिथे गड्डा खोदा. तुम्ही तुमच्याच हाताने गड्डा खोदा. दुसऱ्याच्या हाताने गड्डा खोदला तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. मग राजा 4-5 दिवस तिथेच गड्डा खोदण्यासाठी गेला. तिथे गड्डा खोदल्यानंतर त्याला त्याने 4-5 दिवस तो गड्डा खोदण्यातच लावले आणि मग त्याला खड्डा खोदणं झाल्यानंतर त्याला खूपच भूक लागली. तो जेवला, पाणी पिले, मग तो निवांत झोपला. तो आजारी होता तर तो जेवू शकत, ज्याला जेवण गोड लागेना, पाणी गोड लागेना व झोपसुद्धा लागेना, पण झोपसुद्धा लागेना झाली. पण त्याने ते गड्डा खोदला तर त्याला भूक लागू लागली, पाणी चांगले लागू लागली व झोपही येऊ लागले. या गोष्टीतून आपल्याला असा बोध मिळतो की आळशासारखे बसून आपल्याला काहीच मिळत नाही. आपण काहीतरी काम केले पाहिजे, इकडे तिकडे फिरले पाहिजे. आपण राजा आहो म्हणून आपण प्रजेसाठी फक्त हुकूम दिले नाही पाहिजे आणि सर्वीकडे जायलाच पाहिजे. आणि याच पुस्तकातली दुसरी गोष्ट म्हणजे धाडसी आजी. एका गावामध्ये एक आजी राहत होती. ते गाव पुण्याजवळ वसलेले होते. ते गाव खूपच छोटे होते. त्या गावामध्ये 30 ते 40च कुटुंब राहत होते. ते गाव छोटे होते पण खूपच सुंदर होते.
त्या गावामध्ये सर्वजण खूप प्रेमळ होते. त्या गावामध्ये त्या आजी राहत होत्या. त्या आजी एकट्याच राहत होत्या. त्या आजीजवळ दोन नातवंड होते, एक मुलगा आणि एक मुलगी. त्या दोघांचे नाव होते हेमा आणि हेमंत. त्या त्या दोघांचे आई वडील एका ॲक्सिडंटमध्ये वारले होते आणि ॲक्सिडंटमध्ये वारले होते म्हणून ते त्यांच्या आजीजवळ राहत होते. त्यांची आजी काहीच काम करत नव्हती, पण त्यांना पगार येत होती आणि त्याच्यातून आपला व आपल्या लेकरांचा खर्च भागवत असत. आणि मग त्या खूप चांगल्या राहत होत्या. आपल्या मुलांशी व इतर गावकऱ्यांशी सुद्धा त्या खूप चांगल्या राहत होत्या. काही दिवसांनी त्या गावात चोऱ्या व्हायला लागल्या. चोऱ्या व्हायला लागल्या. आजीला खूप भीती वाटू लागली. सर्व गावामध्ये चोऱ्या झाल्या. फक्त मोजकेच घरं म्हणजे 4-5 घरंच चोऱ्या व्हायचे राहिले होते. चोऱ्या व्हायचे राहिले होते आणि स्टॉप. चोऱ्या व्हायच्या राहिल्या होत्या. मग आणि त्या आजी दररोज रात्री झोपताना आपल्याजवळ कायता घेऊन झोपत होत्या. कायताच म्हणजे विळा. त्या आजी दररोज आपल्याजवळ विळा घेऊन झोपत होत्या. एका दिवशी त्यांना त्यांच्या घराच्या मागचा दरवाजा वाजल्यासारखा वाटला. त्यांनी उठून पाहिले, पण त्याला तिथे काहीच दिसले नाही. मग त्या तिथेच उभ्या राहिल्या. तो त्यांच्यासोबत विळा घेऊन गेल्या होत्या. त्यांना तिथे हाताची चार बोटे दिसली. त्यांनी त्या चार बोटावर विळ्याने वार केला. तर त्या चार बोटाला विळा लागताच तो जो माणूस होता तो पळतच निघाला आणि मग त्या आजी निवांतपणे झोपल्या. त्या आजीला कसलीच भीती नव्हती. त्या आजींना माहीत होते की जो चोरी करणारा माणूस आहे तो त्याच्या बोटाला लागलेले आहे. आणि पण आजीने हे कोणालाच सांगितले नाही. त्यांच्या गावातच एक पार होता. त्या पारावर दररोज काही माणसे बसत होते. त्यापैकी एक माणूस 4-5 दिवस झाले तिथे बसायला येऊ नव्हता लागला, कारण की त्याच्या बोटाला लागले होते. मग तो एके दिवशी अचानकच तिथे येऊन बसला. अचानक तिथे येऊन बसल्यानंतर अचानक तिथे येऊन बसला. मग त्याला तिथे त्याच्या बोटाला चिंधी लागल्यासारखं दिसलं. मग आजीला वाटले हाच चोर आहे, कारण की मी त्याच्या बोटावर मारले होते. पण आजी त्याला काहीच म्हणल्या नाही, कारण की आजीला माहीत होते मी याला विळा मारला आणि मी जर गावकऱ्यांना हे सांगितले तर गावकरी याला गावात ठेवणार नाहीत व याला खूप मारतील. आणि या गोष्टीतून आपल्याला असा बोध मिळतो की अतिशहाणपणा केला की शेवटी काहीच चांगले मिळत नाही. धन्यवाद.